लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीची जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. पुणे लोकसभेसाठी मतदारसंघ निहाय निवडणूक साहित्याचं वाटप सुरू करण्यात आलंय. प्रशासनाकडून कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना लागणारं सर्व साहित्य पुरवण्यात आलंय. चौथ्या टप्प्यातील मतदान हे सोमवारी होत आहे आणि यासाठी प्रशासनाकडून तयारी करण्यात आली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम हे आपल्याशी जोडले गेलेले आहेत. रोहन, पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये चौथ्या टप्प्यातील मतदान उद्या पार पडणार आहे. कशा पद्धतीने तिथे तयारी करण्यात आली आहे?
नक्कीच, खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये जी आहे ती पुण्यामध्ये तयारी करण्यात आलेली आहे, कारण का पुणे हे एक मोठं शहर आहे आणि या शहरासाठी नियोजन देखील तशाच प्रकारचं जे आहे ते निवडणूक आयोग आणि सगळ्या प्रशासनाने केलेलं पाहायला मिळत आहे. जवळपास उद्या पुण्यातील 2018 मतदान केंद्रावरती जे आहे ते मतदान पार पडणार आहे आणि यासाठी लागणारी आवश्यक ती मनुष्यबळ जे आहे ते तयार केलेलं प्रशासनाने पाहायला मिळत आहे. जवळपास 11,000हून अधिक कर्मचारी जे आहेत ते या सगळ्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये सहभागी होतील आणि त्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून सगळं मतदान जे आहे ते केलं जाईल. जवळपास 21-21.5 लाख मतदार जे आहेत ते या सगळ्या प्रक्रियेमध्ये मतदान करणार आहेत आणि त्यासाठीची जी यंत्रणा राबवावी लागते ती सगळी यंत्रणा सध्या राबवून झालेली आहे. आज सकाळपासूनच मतदानासाठी लागणारी मशिनरी असतील, साहित्य असेल, हे सगळं साहित्य वाटप जे आहे ते निवडणूक आयोगाकडून केलं गेलेलं आहे. पुणे मतदारसंघातील 6 विधानसभा मतदारसंघामध्ये या सगळ्याचं वाटप जे आहे ते विविध ठिकाणी करण्यात आलेलं आहे. वडगाव शेरी असेल, कसबा पेठ असेल, शिवाजीनगर असेल, कोथरूड असेल, पर्वती असेल, या सगळ्या मतदारसंघामध्ये विविध ठिकाणी जे आहे ते या सगळ्या साहित्याचं वाटप जे आहे ते आज सकाळपासून होतं आणि त्याच्या माध्यमातून जे आहे ते सगळे कर्मचारी ते त्यांचं ते साहित्य घेऊन प्रशासनाने जे वाहतूक व्यवस्था त्यांना दिलेली आहे दळणवळण करण्यासाठी त्या गाड्या उपलब्ध करून दिलेल्या आहेत, त्या गाड्यांच्या माध्यमातून हे सगळं साहित्य त्यांच्या त्यांच्या मतदान केंद्रावरती सध्या पोहोचलेलं आपल्याला पाहायला मिळतंय.
जी जी धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.